नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतं आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओ या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सध्याची हरभऱ्याची बाजारभाव पातळी आणि त्याचबरोबर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि याचबरोबर सध्याच्या कंडिशनला सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा आणि या सर्वांचा मग मे महिन्यात हरभऱ्याच्या दरावरती कसा होणार परिणाम आणि या परिणामामुळे मग मे महिन्यात कसे राहणार हरभऱ्याचे बाजारभाव. चला तुमच्या मनातील या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही सध्या पाच हजार पाचशे ते सहा हजाराच्या दरम्यान दिसायली. बहुतांश बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा जो आहे तो हमी भाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलच्या वर आलाय. एक गोष्ट लक्षात घ्या की यंदाच्या वर्षी जेवढी या ठिकाणी हरभऱ्याच्या उत्पादनाची अपेक्षा होती तेवढं उत्पादन होताना दिसत नाही.
याच्यामुळे एकीकडे सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे आणि यंदाच्या वर्षी सरकारला हमी भावावरती मिळालेला हरभरा सुद्धा फार कमी. मग अशा परिस्थितीमध्ये सरकारकडे भविष्यामध्ये हरभऱ्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी हरभरा काही शिल्लक नाही, गेल्या वर्षी पण नाही मिळाला, यंदाही मिळत नाही. दुसरीकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी की दिवसेंदिवस हरभऱ्याची मागणी वाढायली, परंतु हरभऱ्याचा पुरवठा मात्र या ठिकाणी घटत चाललाय. अशा परिस्थितीमध्ये मे महिना हरभरा बाजारभावासाठी तेजीचा असणार. हरभऱ्याचा बाजारभाव किंबहुना पाच हजार सहाशे ते सहा हजाराच्या दरम्यान दिसेल, पण अनुकूल परिस्थितीत मे महिन्यात हरभऱ्याचा दर जो आहे तो सहा हजार शंभर दोनशे पर्यंत येऊ शकतो असं जाणकारांचं इथं मत आहे. म्हणजे हरभऱ्याच्या भावात शंभर टक्के तेजी येण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला देऊ इच्छितो की तुम्ही या ठिकाणी जुलै ऑगस्ट महिन्यापर्यंत थांबले तर साडेसहा ते सात हजार भाव मिळेल. सध्या तुम्हाला मे महिन्यात सहा हजारापर्यंत भाव मिळू शकतो. मग अशा परिस्थितीत आपल्याला केव्हा हरभरा विकल्यावर परवडेल या हिशोबाने निर्णय घ्या, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभऱ्याची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.